अर्थातच बदल होतो, चेहऱ्यात काय संपूर्ण शरीर बदलून जाते. पावसाळ्यात ती धरित्री स्त्रीलिंगी हिरवीगार होते, फळाफुलांनी बहरून जाते, आमूलाग्र बदलते तसाच बदल स्त्रीत लग्न झाल्यावर होत असतो. लग्न बंधनात अडकल्यावर स्त्रीला स्वतःचे घर मिळते. तिच्या आयुष्याला कायमचा आधार मिळतो. सतत लहानपणापासून कानावर पडत आलेले शब्द, मुलगी हे परक्याचे धन आहे, मग ते धन ज्याच्या पदरी पडले तर ते त्याच्या जीवनात उत्कर्ष आणल्याशिवाय कसे राहील? अधिकार, हक्क, संरक्षण मिळाल्यावर बाकी काहीच उरत नाही. माझा नवरा, माझी मुले, माझा संसार हीच तर तिची स्वप्ने असतात. असं म्हणतात, नवरा बायकोचा चेहरा काही वर्षांनंतर सारखा दिसायला लागतो की समजायचे सगळंच आलबेल आहे. सुख समाधान मिळाल्यावर त्याचे तेज सर्वांगावर दिसायला लागतेच. तूप खाऊन रूप येणार यात नवल ते काय? आजपर्यंत ज्या घरासाठी प्रेम दिले ते आता सासरी आल्यावर देताना अनुभव वेगळाच असतो. परिपक्वता ही डोक्यावर अक्षता पडताच क्षणी येत असते. सात फेऱ्या मारल्यावर सात जन्म काढायची तशी खूणगाठ मारणारी ती स्त्री सर्वांगानी तृप्त झालेली असते. आयुष्य ज्याच्या जीवावर जगायचे तोच जोडीदार अगदी मनासारखा मिळाला की बाकी काहीच मिळवायचे राहत नाही. वळवाचा पाऊस पडल्यावर तृप्त झालेली धरती आणि पहिला समागम झाल्यावर नखशिखांत थथरलेली स्त्रीमध्ये काहीच फरक नसतो. तिच्या चेहऱ्यावर हास्य, शरीरावर रोमांच तिच्यात बदल घडवून आणणार हे निश्चित. पहिल्या माहेरपणाला आलेली मुलगी सासरचे कौतुक सांगताना थकत नाही. सगळेच तिच्यातील बदल बघून अवाक होतात. कालपर्यंत अल्लड असलेली ही अशी कशी बदलली? काय जादू झाली? कुठून आला हा पोकतपणा? ही निसर्गाची किमया आहे, दुसरं काही नाही. प्रत्येक वेळेस आल्यावर जादूगारासारखी पोतडीतून नवनवीन गोष्टी दाखवून सगळ्यांनाच चकित करून टाकते. साधी भोळी पोरगी किती छान, सुंदर, सुरेख, तुकतुकीत, गोबरे गाल, पोतेर वाटणारी साडी अगदी घट फिट बघून आई तर वेडीपिशी होऊन जाते. दृष्ट सुद्धा काढते. काय ग, एवढ्यात काय गडबड केली की काय? भरगच्च बांधा बघून आई पण संशय घेते. स्त्रीला माहेर आणि सासर दोन्ही हवी असतात. तिला दोन शब्द मायेचे, प्रेमाचे मिळाले की झाले.